श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. मलकापूर शहरामध्ये रामनवमी निमित्त अनेक ठिकाणी उत्सव आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. मलकापूर जुनेगावमधील बालाजी मंदिरमध्ये श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानाची आरती करून मलकापूर शहरातील मुख्य चौकातून वाजत गाजत मिरवणूक सायंकाळी पाच वाजता काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष, वयस्कर, वृद्ध सर्वांनी सहभाग घेतला. तसेच या कार्यक्रमात श्रीराम आणि सीता माता वेशभूषेत रथामध्ये बसवून मिरवणूक काढताना मलकापूर शहरातील नागरिकांनी श्रीरामाच्या जयघोषानं मलकापूर नगरी दुमदुमली. या कार्यक्रमात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी यांनी हजेरी लावली. हे विशेष. अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर झाल्यामुळे मलकापूरच नव्हे तर संपूर्ण भारतात श्री रामनवमी उत्सव यावेळी अति जल्लोषात साजरा होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यामुळे श्रीरामाच्या जन्मभूमी येथे राम मंदिर बनवल्यामुळे जनतेमध्ये श्री रामनवमीचा उत्सव हर्षोल्लासानं आम्ही सर्वजण साजरा करत आहोत, असं प्रतिपादन माजी आमदार चैनसुख संचेती यांनी केलं आहे.
आज देशामध्ये आणि जगामध्ये रामनवमीचा उत्सव अतिशय धूमधडाक्यात साजरा केला जात आहे आणि मलकापूर शहरामध्ये रामनवमीचा उत्सव सालाबादाप्रमाणे फार धूमधडाक्याने आणि जल्लोषात या ठिकाणी इथली तरुण युवा मंडळी, त्याचबरोबर सर्व आबालवृद्ध यांनी हा उत्सव साजरा केला. एक भव्य मिरवणूक रामललाची काढून त्याला सर्व प्रकारे सुशोभित करण्याचं काम येथील आपल्या राम मंदिर आणि बालाजी मंदिर उत्सव समितीने या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आजच्या या प्रसंगी निश्चितच जसं अयोध्येमध्ये आज तंबूमध्ये विराजमान असलेले रामलला हे जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये या ठिकाणी विराजमान झाले.
City news Buldhana.